मागचे 2-3 दिवसामध्ये जी घटना घडलेली आहे, एक समाजात एक धर्माबद्दल एक माणसानी सोशल मीडियावर पोस्ट टाकला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. दुसरे दिवशी दुसरे समाजाचे माणसानी सोशल मीडियावर पोस्ट टाकला. दोन्ही केसेसमध्ये IPC 295A, 153A प्रमाणे गुन्हे दाखल करून दोन्ही आरोपीला अटक केलेला आहे. दोन्ही आरोपीला PCRमध्ये घेतलेला आहे. दोन्हीवर कडक कारवाई झालेली आहे. आजची शांतता कमिटीमध्ये आम्ही सगळ्यांना अपील केले की या प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर कोणत्याही समाजाबद्दल किंवा धर्माबद्दल आपण करू नका. आक्षेपार्ह पोस्ट जर आपण केले तर नक्कीच त्याच्यामध्ये कडक कारवाई होईल. माझी अशी विनंती राहील हिंगणघाटचे वासियांना आणि वर्धाचे सर्व वासियांना की आपण आक्षेपार्ह पोस्ट करू नका. आपले मुलामुली आहे त्यांना आपण समजून सांगा की कोणतेही समाजाचे, कोणतेही धर्माबद्दल आपण आक्षेपार्ह पोस्ट केले तर हा गोष्ट कायदेप्रमाणे एक क्राईम आहे आणि एकदा आपण पोस्ट केले तर त्याच्यामध्ये क्राईम दाखल होणारच आहे. तर माझी अपील राहील की सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणत्याही धर्माबद्दल आक्षेपार्ह पोस्ट होता कामा नये. जर पोस्ट झाला तर नक्कीच आपण जबाबदार होणार आहे. आपले हिंगणघाट शहराची शांतता कायम ठेवणं आपण सगळ्यांची जबाबदारी आहे. हिंगणघाटचे जे वरिष्ठ लोक आहे, वरिष्ठ मंडळी आहे, त्यांना मी अपील करतो आणि बाकीचे जे यंग जनरेशन आहे, यंग जनरेशनला मी अपील करतो की आपण सोशल मीडियावर कोणत्याही समाजा, कोणत्याही धर्माबद्दल कोणतेही आक्षेपार्ह गोष्ट पोस्ट करू नका. Thank you.